सुखकर्ता सुपर बाजार प्रजासत्ताक दिन चिराई हो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभ पर्वावर सुखकर्ता सुपर बाजारची दिग्रसकरांना खास भेट. चार दिवसीय विशेष ऑफर. अकराशे रुपयाच्या खरेदीवर कुपन, तर अकराशे ते सहाशेच्या रुप खरेदीवर एक गिफ्ट. दररोज दोन लाडक्या बहिणींना पैठणी संपूर्ण जानेवारी महिना. अनेक वस्तूवर buy one get one offer. Govardhan घी, तेल, ड्रायफ्रूट, गहू, डाळी, लोणचे, रामबंधू पापड यासह अनेक नामांकित वस्तूवर साठ टक्के सूट. विशेष ऑफर केवळ चोवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी पर्यंत मर्यादित. सुखकर्ता सुपर बाजार, मानोरा चौक, दारव्हा रोड, बन सिटी सेंटर, दिग्रस. संपर्क सत्तर सहासष्ट चौवेचाळीस सत्तेचाळीस डबल झिरो. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे भारत माता व संविधानाचे पूजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आयोजन. आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दिग्रस येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी व शिवसैनिकांनी भारत मातेचे तसेच संविधानाचे पूजन केले. यावेळी शिवसैनिकांनी विविध घोषणा दिल्या.
भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दिवस भारत देशाच्या नागरिकांसाठी अभिमानास्पद असा दिवस आहे. मात्र दुर्दैवाने हे आज हे सांगावं लागतंय की महाराष्ट्राचे गृहमंत्री, भारताचे गृहमंत्री डोळे बंद करून झोपलेले आहेत. आई बहिणी आमची रस्त्यावर सुरक्षित नाहीत, लोकांचा पैसा सुरक्षित नाही, बेरोजगारांना काम नाही आणि या देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री झोपा काढतायत.
परंतु आज आमचा आनंदाचा दिवस असल्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करणार नाही. तर फक्त आम्ही एवढी प्रार्थना करू की देवा गजानना, तू बुद्धीचा दाता आहेस, भारताच्या गृहमंत्र्याला आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला थोडी तरी सद्बुद्धी दे आणि महाराष्ट्राची आणि या भारताची प्रगती होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर उद्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय राज्यघटनेचे डॉ शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारत मातेचे पूजन आणि ज्या भारतीय जनता पार्टीनं आणि या राज्य सरकारनं संविधानाची पायमल्ली केलेली आहे, त्या संविधानाचे पूजन करून आम्ही आज प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत आणि संपूर्ण भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.